नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आली आताची घडीची मोठी बातमी, वेतनात होणार सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढ. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आताची घडीची मोठी अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून लागू करण्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारकडून तयारी केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. लोकसभा व राज्यसभेमध्ये वारंवार विरोधकाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहे. यामुळे नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने सरकार देखील कामाला लागले आहे. केंद्र सरकारच्या वित्त विभागाकडून या संदर्भात माहिती गोळा करण्याचे कामकाज केले जात आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू होणे नियोजित आहे. त्या अनुषंगाने निदान दोन हजार पंचवीस मध्ये वेतन आयोग समिती गठीत होणे आवश्यक आहे. याकरिता केंद्रीय कामगार संघटनेकडून वेळोवेळी सरकारला निवेदन सादर केले जात आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आठवा वेतन आयोग समिती गठीत केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आठवा वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनवाढ मिळणार आहे. त्यामुळे किमान मूळ वेतनातील वाढ ही अठरा हजार रुपये सव्वीस हजार रुपये इतके होणार आहे. त्यामुळे एकूण पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.